हे पाय ना हे. सर्वांचे स्वागत आहे. झोपले मी रे बाबा. थकले बसून बसून म्हणून झोपून.
तीन वेळा असं.
काय? हो, आता आहे ना अशी फ्री टाइमपास, तर मग घेते लाईव्ह केले चालू.
मग पप्पा किती वाजता येईल?
आ
पप्पा किती वाजता येईल?
येईल काय माहिती नाही, येईल. जोपर्यंत येतात तोपर्यंत मी लाईव्ह चालवते थोडा वेळ. लाईव्ह चालवते थोडा वेळ. एवढं भिजून गेले, माहिती पण नाही पडले मला. माहिती पण नाही पडिले मला. धीरे धीरे के ना जाने कब कर दिया तुमने मेरा. हाय, नमस्ते. नमस्ते सर्वांना. कोण आहे तर नमस्ते, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे. माहिती नाही कधी येईल तर येता येता मी चालू केले ना, मग चालू केले ना सरस्वती बाई. धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. <laughs> दिल को चुराना. मला काहीतरी खाय वाटते, तुला वाटते का? काय? मी चॉकलेट नाही खात, नको मला चॉकलेट, मला आवडत नाही चॉकलेट.
मग काय खातेस मग?
काय खाऊ? अरे बापरे, इकडे भिजले, इकडे इकडे नाही ना इकडे कसं असं झालं? आणि बघ किती आहे तिथे पाणी नाही ना, तरी कसे काय भिजले? हं, कसे काय भिजले? इकडे का हे केले का? नाही ना, मग कसे काय भिजले मग एवढे? हसून दाखवते. तुम्ही वतले ना, तुम्ही वतले ना पाणी?
आ?
कुठे वतले होते?
हा. मी सांगा कारण बंद आहे तो ठोकला होता जरा. तो पडला.
मग बॉटल बॉटल कुठे होते?
हा तो तिथं म्हणजे असं हे हे टाकायला गेलं ते इकडं पडलं पाणी. मग लावून ठेवलं.
तुला मी दाखवते, थांब. मला भिजून भी अ त्याच्यावर कशाला टाकते?
एवढंच टाकाय गेलो एवढं टाकाय गेलो. त्या जरा उठायला का आता उठत नाही आता हिजरा आता.
अक्कल कमी आहे तुला म्हणून तशी करते तू. हाय, नमस्ते नमस्ते.
हे भगवान, जैसा सामर्थ्य मला माफ करा. तोबा तोबा.
<laughs> अक्कल कमी आहे तुला वाटतं असं मग.
Wow!
आणून आणून खाऊन टाका. दिल में आंखों में प्यार तुझको ही पुकारे ओ मेरे यार. सर्वांनी लाईक कमेंट करत जा. कोण आहे तर कमेंट करत जा. आले आले, कुठे गायब झाले होते रे दादा? कुठे गायब झाले होते? Thank you ताई. कुठे गायब झाले होते?
ए, चारशे पंचवीस रुपये काढ.
अं? चारशे पंचवीस.
हम्म.
कसलं? अं? मी ऑर्डर दिली, ऑर्डर दिली पप्पांनी, त्याचे पैसे.
डॉक्टर कशाची ऑर्डर?
हा. थम्सअपची. हा. अं? येईल पप्पा त्याच्याकडे मा अं?
उद्या येईल.
आता येईल ना नंतर, थोड्या वेळानंतर येईल. जा.
काय?
काय?